नमस्कार शेतकरी मित्रांनो, कसे आहात? तुमच्या शेती व्यवसायातील विविध समस्यांवरचा उपाय शोधून देणारी महाधन प्रश्न शृंखला घेऊन आम्ही पुन्हा आपल्याला भेटायला आलो आहोत. यावेळी आम्ही टोमॅटो उत्पादक शेतकरी मित्रांच्या व्यवस्थापन पद्धतीला मोलाचे ठरणारे हितगुज करायचं ठरवलं आहे. मित्रांनो, बटाटा कांद्यानंतर टोमॅटो आपल्या देशातील तिसरे महत्त्वाचे पीक आहे. टोमॅटो उत्पादनात भारत देशाचा जगात दुसरा नंबर लागतो. चला तर मग आमच्या महाधन सॉल्युटेक आयोजित या महाधन प्रश्न शृंखलेच्या माध्यमातून आपण दुसऱ्या क्रमांकाहून पहिल्या क्रमांकावर पोहोचण्याचा प्रयत्न करूयात. त्यासाठी जाणून घेऊयात टोमॅटो पिकाविषयी या महाधन प्रश्न शृंखलेतील महत्त्वाचा असा पहिला प्रश्न. टोमॅटो पिकामध्ये फुटवा कमी मिळणे किंवा एकसडी वाढ होण्याची कारणे आणि त्यावरील उपाय सांगा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, टोमॅटो पिकामध्ये फुटवा कमी मिळणे किंवा एकसडी वाढ होण्याची कारणे आणि त्याचे उपाय सांगतो. लागवडीच्या वेळी रोप जर जास्त दिवसाचे असेल आणि त्याची उंची जास्त असेल तर त्या रोपांना फुटवा कमी मिळतो. टोमॅटो पिकाला सुरुवातीच्या टप्प्यात फक्त नत्र खत दिल्यास रोपांचा फुटवा कमी होतो आणि एकसडी वाढ होते. पावसाळी किंवा ढगाळ वातावरण असल्यास त्याच्याबरोबर पाण्यात पाणी दिल्यास टोमॅटो रोपांचा फुटवा कमी मिळतो. लागवडीच्या वेळी तयार झालेली रोप असली पाहिजे, पण त्याच त्याची उंची ही साधारणतः सहा ते आठ इंच असावी. टोमॅटो पिकाला सुरुवातीच्या वाढीच्या अवस्थेत नत्रासोबत स्फुरद आणि पालाशची पण गरज असते. या सर्व गोष्टींचा विचार करून महाधनने सोलोटेक नावाचे टोमॅटो स्पेशल ग्रेड एक बनवली आहे. त्याच्या वापराने टोमॅटो पिकाला चांगला आणि निरोगी फुटवा मिळतो. शेतकरी मित्रांनो, टोमॅटोविषयी आणखीन काही प्रश्न आपण भविष्यातही पाहणार आहोत. तोपर्यंत बघत राहा महाधन प्रश्नशृंखला. धन्यवाद.
अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आमच्या महाधन चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि यशाचा महामार्ग जाणून घ्या. आणि हो, नोटिफिकेशन बटनावर क्लिक करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुन्हा.